नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी शुभ प्रभात. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. गणपत उघडे मराठी व्याकरण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, तुम्ही सर्वजण विविध स्पर्धा परीक्षा देत आहात. या स्पर्धा परीक्षेसाठी मराठी व्याकरण जितकं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचा विषय आहे सामान्य ज्ञान. आज आपण सामान्य ज्ञान या विषयातील आमावास्या, पौर्णिमा, त्याचबरोबर कृष्णपक्ष, शुक्लपक्ष, शुद्ध पक्ष, वद्य पक्ष आणि चंद्रकला या पाच गोष्टींचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर जास्त वेळ न घेता आपण सुरुवात करूया. शंभर टक्के गॅरंटेड याच्यावरती परीक्षेला प्रश्न विचारले जातात. प्रश्नाच्या संदर्भात तुम्हाला माहित पाहिजे आमावास्या ही नेमकी संकल्पना काय आहे, किंबहुना पौर्णिमा कशाला म्हणतात, चंद्रकला काय असतं, परिवलन काय, परिभ्रमण काय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. चला तर आपण सुरुवात करूया. आज आपण या ठिकाणी कोणकोणत्या गोष्टी पाहणार आहोत, तर पहिली बा बाजू आपण अभ्यासणार आहोत ती म्हणजे एक कृष्णपक्ष. काय पाहणार आहोत आपण? कृष्णपक्ष. ओके. दुसरा जो काही भाग आपण पाहणार आहोत त्याच्या विरुद्धार्थी काय आहे रे? शुक्लपक्ष. शुक्लपक्ष यालाच कृष्ण पक्षाला काय म्हटलं जातं माहिती आहे तुम्हाला? याला म्हटलं जातं वद्य पक्ष. कोणता पक्ष आहे रे हा? हा आहे वद्य पक्ष. कोणता पक्ष आहे? वद्य पक्ष. ओके. आणि हा जो आहे याला म्हटलं जातं शुद्ध पक्ष. काय म्हटलं जातं? शुद्ध पक्ष. मग या ज्या काही घटना आहेत याचा विचार करत असताना या आधारित आहेत ते म्हणजे तिसरी बाजू आहे आमावास्या, आमावास आमावास्या, बरोबर. आणि चौथी जी बाजू वगैरे आहे त्याला म्हटलं जातं पौर्णिमा, पौर्णिमा. आणि ह्या सर्व कशावर आधारित आहे रे? ह्या आहेत चंद्रकलेवर आधारित. चंद्रकला कशावर आधारित आहे? चंद्रकला. ओके. आता याचा विचार करत असताना या पाच बाजू मी तुम्हाला समजून सांगणार आहे. एक आहे कृष्णपक्ष, शुक्लपक्ष, आमावास्या, पौर्णिमा आणि चंद्रकला. मग याचा जर विचार वगैरे केला तर हा विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की खगोल, ख म्हणजे आकाश आणि गोल, अवकाशातील गोलांचा अभ्यास करणारे जे शास्त्र वगैरे आहे त्या शास्त्राला खगोलशास्त्र म्हणतात. मग खगोलमध्ये काय येतं? अवकाशामध्ये कोणकोणते गोल येतात? मग सूर्य आहे, चंद्र आहे, पृथ्वी आहे, ग्रह आहेत, तारे आहेत, धूमकेतू आहे, आकाशगंगा आहे, या सर्व गोलांचा अभ्यास करणारे जे शास्त्र आहे त्या शास्त्राला खगोलशास्त्र म्हणतात. मग या खगोलशास्त्रामधला विचार करत असताना अवकाशातील प्रत्येक गोल हा स्वतःभोवती फिरत असतो. मग अवकाशातील प्रत्येक गोल स्वतःभोवती फिरतो, मग त्याला काय म्हटलं जातं? त्याला प्रत्येक गोलाची एक जी काही स्थिती वगैरे असते त्या स्थितीचा विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. मग त्याला काय म्हटलं जातं रे? परिवलन गती. परिवलन गती कोणती गती? परिवलन गती. अवकाशातील प्रत्येक गोल हा स्वतःभोवती फिरत असतो. स्वतःभोवती फिरण्याची जी गती वगैरे आहे त्या गतीला परिवलन गती म्हणतात. आणि अवकाशातील प्रत्येक गोल हा स्वतःभोवती फिरता फिरता तो दुसऱ्या भोवती फिरतो, याला म्हटलं जातं परिभ्रमण गती. कोणती गती म्हटली जाते रे? परिभ्रमण गती. आता परिवलन गतीमुळे काय होतं? पृथ्वीवरती दिवस व रात्र होतात. परिवलन गतीमुळे पृथ्वीवरती दिवस व रात्र होतात. तर परिभ्रमण गतीमुळे पृथ्वीवरती काय होतं? ऋतूंची निर्मिती होते. कशाची निर्मिती होते? ऋतूंची निर्मिती होते. मग याचा जर विचार वगैरे केला तर हा विचार करत असताना तुम्हाला कल्पना आहे ती म्हणजे की पृथ्वीचा उपग्रह कोण आहे रे? पृथ्वीचा उपग्रह पृथ्वीचा उपग्रह आहे चंद्र. लक्षात ठेवा, पृथ्वीचा उपग्रह कोण आहे? चंद्र आहे, चंद्र आहे. मग याचा विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की या ठिकाणी ही जी काय पृथ्वी वगैरे आहे या पृथ्वीच्या संदर्भात विचार करत असताना पृथ्वी ही स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते. आता पृथ्वीची फिरण्याची जी काही गती वगैरे आहे ती गती ही बाजू कोणती आहे रे? पूर्व आहे. ही बाजू पश्चिम आहे. उजव्या हाताची दिशा नेहमी पूर्व असते, डाव्या हाताची दिशा नेहमी पश्चिम असते, डोक्याकडची उत्तर असते आणि पायाकडची दक्षिण असते. मग पृथ्वी ही स्वतःभोवती फिरता फिरता कुठून कुठे फिरते? पश्चिमेकडून, अशा पद्धतीने अँटी क्लॉक पश्चिमेकडून कुठे फिरत असते? पूर्वेकडे फिरते. मग पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत असताना ही तिची झाली परिवलन गती, परंतु ती स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरते, त्याला म्हटलं जातं परिभ्रमण गती. मग पृथ्वीचा उपग्रह जर आपण पाहिला तर पृथ्वीचा उपग्रह कोणता आहे रे? पृथ्वीचा उपग्रह तर पृथ्वीचा उपग्रह आहे चंद्र. पृथ्वीचा उपग्रह कोण आहे? चंद्र आहे, चंद्र. आता चंद्राच्या बाबतीत जर विचार वगैरे केला तर चंद्राच्या बाबतीत विचार करत असताना चंद्राला स्वतःभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी साडे सत्तावीस दिवसांचा कालावधी लागतो. किती दिवस लागतात रे? साडे सत्तावीस दिवसांचा कालावधी लागतो. तर पृथ्वीला स्वतःभोवती एक प्रदक्षिणा पहा, चंद्राला स्वतःभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी साडे सत्तावीस दिवसाचा कालावधी लागतो, पृथ्वीला चोवीस तासांचा कालावधी लागतो. पण चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे, चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे आणि मग चंद्राला पृथ्वीभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी साडे एकोणतीस दिवसांचा कालावधी लागतो. किती दिवसांचा? साडे एकोणतीस. त्याला आपण काय म्हणतो रे? आपण म्हणतो त्याला महिना म्हणतो. काय म्हणतो त्याला? आपण आपल्या भाषेमध्ये आपण त्याला म्हणत असतो महिना. महिना. आता हा जो काही महिना आहे हा तीस दिवसांचा महिना असतो. मग याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला कल्पना पाहिजे की काय, की या ठिकाणी दोन स्थिती वगैरे असतात. या दोन स्थितीचा विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे एक काय असते रे, एक असते पौर्णिमा. काय असते? पौर्णिमा. आता याचा विचार करत असताना पौर्णिमा तुम्हाला लक्षात घ्यायचंय. पहा, ही काय आहे? ही आहे पौर्णिमा. आता पौर्णिमेचा विचार करत असताना इथं नीट बारकाईने लक्षात घ्या. ही पहा, ही आहे पौर्णिमा, पौर्णिमा, ओके. आणि दुसरी जी बाजू वगैरे आहे ती दुसरी बाजू जर आपण पाहिली तर तिला काय म्हटलं जातं? आमावास्या, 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 बरोबर. आता काय होतं पहा, चंद्र हा स्वतःभोवती फिरता फिरता तो कोणाभोवती फिरतो? पृथ्वीभोवती फिरतो. आणि मग त्याला आपण काय म्हटलं जातं? चंद्र हा कलेकलेने वा चंद्राचा प्रकाश कलेकलेने वाढत जातो आणि चंद्राचा प्रकाश कलेकलेने कमी देखील होत असतो. मग इथं तुम्हाला परफेक्ट लक्षात घ्यायचं आहे. परफेक्ट लक्षात घेत असताना मग इकडे पहा, अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा प्रकाश हा कलेकलेने वाढत जातो. कलेकलेने काय होतो? तो वाढत जातो. वाढत जातो याचा अर्थ असा की हा या ठिकाणी छोटा चंद्र आहे, नंतर मोठा, त्याच्यानंतर अजून मोठा, त्याच्यानंतर असा मोठा, अशा पद्धतीने चंद्राचा प्रकाश हा कलेकलेने वाढत जातो. त्याला म्हटलं जातं चंद्रकला. काय म्हटलं जातं? चंद्रकला. मग अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत, अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा प्रकाश हा कलेकलेने वाढत जातो आणि इथं पौर्णिमेला टिप्पूर चांदणं पडलेलं असतं, टिप्पूर चांदणं पडलेलं असतं. मग हा जो काही पंधरा दिवसाचा कालखंड वगैरे आहे अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत, हा आहे चांदण्या रात्रीचा पंधरवाडा. याला काय म्हटलं जातं रे? चांदण्या, चांदण्या, चांदण्या रात्रीचा, चांदण्या रात्रीचा पंधरवाडा, पंधरवाडा. आता हा जो काही चांदण्या रात्रीचा पंधरवाडा वगैरे आहे, इथं टिप्पूर चांदणं पडलेलं असतं, याला म्हटलं जातं शुद्ध पक्ष. हा कोणता पक्ष आहे रे? शुद्ध पक्ष, शुद्ध पक्ष, शुद्ध पक्ष. यालाच काय म्हटलं जातं आपल्या भाषेमध्ये? शुक्ल पक्ष, शुक्ल पक्ष. मग परफेक्ट लक्षात ठेवा, अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा प्रकाश हा कलेकलेने वाढत जातो. या चांदण्या रात्रीच्या पंधरवाड्याला म्हटलं जातं, काय म्हटलं जातं? शुद्ध पक्ष किंवा शुक्ल पक्ष. नंतर काय होतं? नंतर हळूहळू इथं पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्राचा प्रकाश कलेकलेने कमी कमी होतो, कमी कमी होत येतो. मग हा जो काही प्रकार वगैरे आहे याला म्हटलं जातं अंधाऱ्या रात्रीचा पंधरवाडा. काय म्हटलं जातं रे? अंधाऱ्या रात्रीचा, अंधाऱ्या रात्रीचा पंधरवाडा, बरोबर. मग अंधाऱ्या रात्रीचा हा जो काही पंधरवाडा आहे याचा विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचंय, तर हा जो आहे ना याला म्हटलं जातं वद्य पक्ष. वद्य पक्ष का शुद्धच्या विरुद्ध काय आहे रे? वद्य पक्ष. आणि शुक्लच्या विरुद्ध हा आहे कृष्ण पक्ष. कोणता पक्ष आहे रे हा? कृष्ण पक्ष. मग आता परफेक्ट लक्षात ठेवा, काय? अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा प्रकाश कलेकलेने वाढत जातो, हा झाला चांदण्या रात्रीचा पंधरवाडा. याला काय म्हणायचं? पौर्णिमा. आणि पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्राचा प्रकाश कलेकलेने कमी कमी होतो, याला म्हणायचं अमावस्या. आणि हा जो काही सगळा प्रकार वगैरे आहे या सगळ्याच प्रकाराचा विचार करत असताना या ठिकाणी खगोलशास्त्रज्ञांनी याला नाव दिलेलं आहे. काय नाव दिलेलं आहे? याला म्हटलं जातं चंद्रकला. चंद्रकला, चंद्राचा प्रकाश कलेकलेने वाढत जाणं किंवा चंद्राचा प्रकाश कलेकलेने कमी कमी होत येणं यालाच काय म्हटलं जातं? चंद्रकला असे म्हणतात. मग आता तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, ते लक्षात घेत असताना इथं संकल्पना पहा आपण कशा पाहिल्यात. संकल्पना आपण अशी पाहिली की कृष्ण पक्षाच्या विरुद्ध आहे शुक्ल पक्ष, शुद्ध पक्षाच्या विरुद्ध आहे वद्य पक्ष. इकडे आपण पाहिलं अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चांदण्या रात्रीचा पंधरवाडा, इथं टिप्पूर चांदणं पडलेलं असतं, त्याला म्हटलं जातं शुक्ल पक्ष. आणि पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्राचा प्रकाश कलेकलेने कमी होतो, याला काय म्हटलं जातं? अंधाऱ्या रात्रीचा पंधरवाडा म्हणजे कृष्ण पक्ष. म्हणजेच चंद्राचा प्रकाश कलेकलेने कमी होणे किंवा जास्त होणं याला काय शब्द आहे? चंद्रकला, चंद्रकला. मग अशा पद्धतीने हा जो काही घटक वगैरे आहे या घटकामध्ये आपण ह्या पाच संकल्पना स्पष्ट केलेल्या आहेत. पहिल्यांदा पाहिलं कृष्ण पक्ष म्हणजे काय? अंधाऱ्या रात्रीचा पंधरवाडा. शुक्ल पक्ष म्हणजे काय? चांदण्या रात्रीचा पंधरवाडा. त्याच्यानंतर कृष्ण पक्षाला दुसरं नाव वद्य पक्ष. आणि शुक्ल पक्षाला दुसरं नाव शुद्ध पक्ष, बरोबर. त्याच्यानंतर काय पाहिलं? चंद्रकला म्हणजे काय? चंद्राचा प्रकाश हळूहळू कलेकलेने कमी होणं किंवा जास्त होणं. मग इथं पाहिलं पौर्णिमा आणि आमावास्या, म्हणजे आमावास्या आणि पौर्णिमा हे महिन्यातले काय आहेत? दोन तिथी वगैरे आहेत. इथं पौर्णिमेला टिप्पूर चांदणं पडलेलं असतं आणि इथं अमावस्याला पूर्णपणे काय अंधारी रात्र वगैरे असते. तर अशा पद्धतीनं आमावास्या, पौर्णिमा, त्याच्यानंतर वद्य पक्ष, शुद्ध पक्ष, कृष्णपक्ष, शुक्लपक्ष आणि त्यानंतर पाहिला आपण चंद्रकला. परिवलन गती म्हणजे प्रत्येक गोल हा स्वतःभोवती फिरतो त्याला परिवलन गती, आणि प्रत्येक गोल हा स्वतःभोवती फिरता फिरता सूर्याभोवती फिरतो याला म्हटलं जातं परिभ्रमण गती. मित्रांनो, अतिशय साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला या सर्व पाचीच्या पाची संकल्पना मी स्पष्ट केलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच खगोलीय घटना घेऊन पुढील भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, हॅपी थॉट्स, thank you.